MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
ग्रामपंचायत कार्यालय कसगी येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. उमरगा तालुक्यातील कसगी गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व नारळ फोडून जयंती साजरी करण्यात आलेली आहे. त्याप्रसंगी उपसरपंच श्रीमती शारदाबाई अलगुडे, ग्रामसेवक कलशेट्टी सर, तंटामुक्त अध्यक्ष शशिकांत चनपटणे सर, उपाध्यक्ष दिगंबर भोसले, ग्रामपंचायत सदस्य मल्लीनाथ बोरुटे साहेबा, सोन कांबळे, धनराज जगदाळे, मल्लीनाथ मुलगे, दत्ता भोसले, नागेश पुजारी व गावातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.